श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशिभविष्य बुधवार 8 जानेवारी 2025. मेष राशी, आज तुम्हाला खूप सावध राहावे लागेल. तसेच वाढत्या खर्चावर नियंत्रणही ठेवावे लागेल. वरिष्ठांशी बोलताना वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. नियमित योगासने आणि व्यायाम करा. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या नवीन संधी मिळतील. वृषभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असेल. कामाच्या ठिकाणी अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील, त्यामुळे तुम्हाला एखादे अपेक्षित पदही मिळेल. व्यवसाय विस्तारासाठी नवीन योजना अंमलात आणू शकाल. आपल्या कामावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणे खूप गरजेचे आहे. मिथुन राशी, तुम्हाला सहकाऱ्यांशी मिळून मिसळून वागावे लागेल. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. कुटुंबातील सदस्यांच्या मदतीने येणाऱ्या अडचणी तुम्ही सोडवू शकाल. नोकरीच्या ठिकाणी विरोधकांपासून सावध राहणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कर्क राशी, आज तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. स्पर्धा परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. व्यावसायिकांनी भागीदारासोबत वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. आपल्या मुलांकडून अवास्तव अपेक्षा करू नका. सिंह राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून चांगला असेल. तुमच्या मनातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीसोबत शेअर करू नका. व्यावसायिकांना नवीन संधीचा फायदा घ्यावा लागेल, त्यामुळे अपेक्षित नफा मिळेल. मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. कन्या राशी, आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा. अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. भागीदारीमध्ये कोणताही व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तूर्तास तो बाजूला ठेवा. काही ठराविक कामाच्या बाबतीत तुम्ही चिंतेत असाल. तूळ राशी, तुमच्यासाठी आजचा दिवस मध्यम स्वरूपाचा असेल. व्यवसायामध्ये कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. कामाच्या ठिकाणी अधिकारी तुमच्यावर अतिरिक्त ताण काम सोपवतील. काही ठराविक योजनांमध्ये गुंतवणूक करण्यास आजचा दिवस चांगला आहे. मित्रांसोबत वादविवाद होणार नाही याची दक्षता घ्या. वृश्चिक राशी, आज कोणालाही अनावश्यक सल्ला देऊ नका, अन्यथा तुम्हीच अडचणीत याल. आज तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. नोकरदार लोकांना कनिष्ठांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. व्यावसायिकांसाठी दिवस मध्यम स्वरूपाचा असेल.
धनु राशी. नोकरीत बढती मिळाल्यामुळे कुटुंबातील वातावरण आनंददायी असेल. एखाद्या धार्मिक ठिकाणाला तुम्ही भेट द्याल. एखाद्याला जर पूर्वी तुम्ही उधार पैसे दिले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे. नवीन वाहन खरेदी करू शकाल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. मकर राशी. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर आज एखादी चांगली ऑफर मिळू शकते. विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळेल. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी आपल्या आई वडिलांचा सल्ला अवश्य घ्या. कोणत्याही वादामध्ये पडू नका, कारण तेच तुमच्या फायद्याचे आहे. कुंभ राशी. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस थोडा अडचणींचाच असेल, त्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. एखाद्या जुन्या आजारापासून थोडासा आराम मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या निर्णय क्षमतेचा तुम्ही पूर्णपणे फायदा करून घ्या. नोकरीच्या शोधात असणाऱ्या व्यक्तींना एखादी चांगली बातमी ऐकायला मिळेल. मीन राशी. नोकरीच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. तुमचे पद आणि प्रतिष्ठाही वाढेल, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. व्यावसायिकांनी नवीन योजना सुरू करण्यास काही हरकत नाही. कौटुंबिक नात्यात मतभेद होणार नाहीत याची काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त.